श्री स्वामी समर्थ. मी सुवर्णा, सुवर्णा डेली रुटीन चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. शुभ सकाळ सगळ्यांना. सुंदर दिवसाची सुरुवात सुंदर अशा झाडांपासून झालेली आहे. बारीक असा पाऊस येत होता दारामध्ये, तर म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करूयात. मला माहिती आहे माझ्या व्हिडिओला कंटिन्युइटी नाही आहे अजिबातच. मी व्हिडिओ एकतर अपलोड करते खूप दिवसातून आणि त्याच्यामध्ये पण व्यवस्थित नसतं शूट वगैरे केलेलं. जास्त करून माझे श्री स्वामी समर्थांचे व्हिडिओ असतात, त्याच्यामुळे माझे सबस्क्रायबर झपाट्याने वाढलेले आहेत. आज मी 7700च्या पुढचा टप्पा पार केलेला आहे, तर याचा मला तर खरोखरच आनंद होत आहे. पण मी पब्लिकशी किंवा फॅमिलीशी जोडली गेलेली नाही आहे, याची मला कुठेतरी खंत वाटत होती, म्हणून मी हा व्हिडिओ अपलोड करत आहे. तसं तर मी व्हिडिओ प्रत्येक ठिकाणी प्रत्येक वेळेस शूट करत असते, पण मला ज्या त्या वेळेस व्हिडिओ अपलोड करणं जमत नाही. तर हा ॲनिव्हर्सरीचा व्हिडिओ आहे. त्यावेळेसही मला अशी म्हणजे तुम्हाला सांगू शकत नाही की इतकी धावपळ चालू होती. घरचं काम, बाहेरचं काम, शॉपचं काम, कस्टमरचं काम, त्याचबरोबर ती मेकअपचे ऑर्डर्स वगैरे भरपूर असे सगळे चालू होते. तुम्ही म्हणताल तर व्हिडिओचं काय नडलं आहे का, मग व्हिडिओ टाकायची काय गरज आहे? तर यूट्यूब चॅनल हे माझी मी ओळख अस्तित्व निर्माण करण्यासाठी चालू केलेलं आहे चॅनल. यूट्यूब चॅनल चालू करताना फक्त एकच गोष्ट अशी डोक्यात होती की फक्त आणि फक्त आपली ओळख जगासमोर निर्माण करायची. आपण जेव्हा या जगातून नसू त्यावेळेस आपल्याला कोणीतरी ओळखलं पाहिजे की ही अशी एक लेडीज होती, तिने काहीतरी येऊन आपल्या समाजासाठी किंवा आपल्या म्हणजे चॅनेल थ्रू किंवा व्हिडिओ थ्रू काहीतरी मार्गदर्शन दिलं किंवा काहीतरी प्रेरणा दिली, असं मला करून जायचं होतं. त्यासाठी मी व्हिडिओ चॅनल चालू केला होता आणि काहीतरी माझ्या मेमरीज, माझे जे काही अनमोल क्षण आहेत ते मी या व्हिडिओ थ्रू जपण्याचा प्रयत्नही करत आहे यामार्फत. या 1 ते 1.5 महिन्यामध्ये मी अजिबातच व्हिडिओकडे, यूट्यूब चॅनलकडे कसलाही म्हणजे वेळ दिला नाही आहे. याची मला खरोखरच खंत वाटत होती, कारण की मला शॉपच्या कामामुळं किंवा घरातल्या कामामुळे अजिबात वेळही भेटत नव्हता. कधी कधी तर असा दिवस उगवायचा, दिवसाची सुरुवात व्हायची आणि असा दिवसाचा एंड व्हायचा. या 2 महिन्यामध्ये मी स्वतःला, स्वतःच्या हेल्थला काहीही वेळ दिलेला नाही आहे. कशासाठी आणि कशामध्ये एवढी बिझी होत गेले माझं मलाही कळलं नाही. घरकाम, घरातलं काम, नवरा, मुलगा हे सगळ्यांनाच असतं आणि घरामध्ये पाहुणे वगैरे उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये येतात जातात, हे सगळ्यांच्या रोजच्या रुटीनमधलं आहे. त्याचबरोबर ती माझं हेही रुटीन होतं की लग्न सीझन्स होते, ऑर्डर्स होते आणि त्याच्यामध्ये वेळ कसा गेला माझा मलाही कळाला नाही. 2 महिने संपले. 2 महिन्याच्या या यूट्यूब जर्नीमध्ये ना मला म्हणजे असं खूप काही असं शिकायला भेटलं होतं. मला तुमच्यासोबत शेअरही करायचं होतं, पण काही कारणास्तव मला ते व्हिडिओज ठेवता आले नाहीत आणि अपलोडही करता आले नाहीत, एडिटिंग करायला जमलं नाही. तर हाही एक असा व्हिडिओ होता की म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करूयात. मी फॅमिलीसोबत ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशन करतानाचा हा व्हिडिओ आहे. काम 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 करत राहत राहत ते ना मी ह्या वेळेमध्ये ना मी फॅमिली, फ्रेंड्स, कस्टमर्स आणि स्वतःकडे इतकं दुर्लक्ष केलं ना, म्हणजे कस्टमर तर वाढत होते, याच्यात तर आनंदच होता, त्याच्यात दूर आहे नाही आहे, पण स्वतःला गमावल्याचं खूप म्हणजे खूप म्हणजे असं होतं की अर्धवट झोप होती, धावपळ होती, चिडचिड होती. स्वतःची ओळख निर्माण करायचं तर लांबच राहिलं, पण स्वतःला हरवतच चालले होते. यामध्ये माहेरी जायचा वेळ आले, पण माहेरी तर 8 दिवस माझे कसे निघून गेले कळालंच नाही. याच्यामध्ये आजारपणही खूप वाईट होतं. म्हणजे जसं मी माहेरी गेले तसं दुखणं चालू होतं आणि कशामध्ये म्हणजे फिरण्यामध्ये वगैरे कुठे म्हणजे कुठेच असा वेळ मला भेटला नाही की मी कुठं गेले आणि मी कुठला म्हणजे एन्जॉय केले. फक्त तुळशीबागेतला जो व्हिडिओ तुम्ही पाहिला आहे ना, त्याच्यामध्ये पण आल्याच्या नंतरनं पण इतकी दगदग झाली की त्याचे प्रमाणच नाही सांगता येणार या गोष्टीचं. हा 1 ते 1.5 महिन्याखालचा आई आणि दादांच्या ॲनिव्हर्सरीचा व्हिडिओ आहे, मे एंडचा व्हिडिओ आहे. तर हा मोबाईलमध्ये सेव्ह होता, कारण की मी ह्याला जॉईन करून ठेवलं होतं की अपलोड करायचे या उद्देशाने, पण असं झालं की त्याला व्हॉइस ओव्हर द्यायला मला टाईमच नाही भेटला, म्हणून म्हटलं की चला तुमच्यासोबत शेअर करूयात. व्हॉइस ओव्हर का द्यायचं तर कारण की इकडं टीव्हीला गाणे वगैरे चालू होते, कॉपीराईट भेटेल म्हणून मग मी हा व्हिडिओला व्हॉइस ओव्हर दिला आहे. पूर्ण पूर्ण फॅमिली एकत्र होती, ते एकत्रित जेवण वगैरे झाले, केक कटिंग झाला. तुम्हाला तर अगोदरच्या व्हिडिओ माहिती होतं की बाच्चे वगैरे आलेले आहेत सुट्टीसाठी, तर सगळ्यांनी एन्जॉय केलं, बर्थडे सेलिब्रेशन वगैरे, मस्तपैकी जेवणही झाले. आणि ह्या क्षण मी माय यूट्यूब चॅनेल थ्रू सेव्ह करण्याचा प्रयत्न करत आहे. फोटोज, मेमरीज, व्हिडिओज सगळ्या मोबाईलमध्ये स्टोरेज होत नाहीत, सेव्ह होत नाहीत किंवा आपण डिलीट करत जातो, त्यामुळं मी हे चॅनेलवरती अपलोड करत असते. माझे व्हिडिओ तुम्हाला पाहायला जर आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मी रोज व्हिडिओ टाकण्याचा पूर्ण प्रयत्न करत राहीन, पण तुमचाही सपोर्ट मला असाच ठेवा. आजच्या या जुन्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. भेटूयात अशाच छानशा नवीन व्हिडिओसोबत. उद्यापासून रोज डेली व्हिडिओ मी टाकायला सुरुवात करणार आहे. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.